नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत, कारण पावसाळ्यामध्ये भरपूर जणांना भरपूर प्रॉब्लेम्स असतात, जेणेकरून आपले हाडं दुखतात किंवा जे जॉईंट असतात ते दुखतात किंवा कोणाला पाठीचा त्रास होतो, कोणाला मणकेचा त्रास होतो. अशा सगळ्या प्रॉब्लेम्सला सोल्युशन म्हणजे एकच असतो की ते ड्रायफ्रूटचे लाडू. ड्रायफ्रूट म्हटलं की फक्त काजू बदामच नसतं, त्याच्यामध्ये प्रत्येक ड्रायफ्रूट असतो, जेणेकरून अक्रोड अक्रोड हा कोणी खात नाही जास्त, म्हणून आपण इथे खास करून अक्रोडचा वापर केलेला आहे, जेणेकरून लहान मुलांना पण अक्रोड खायला या निमित्ताने खातील ते. तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, आता आपण इथे दोन चमचे तूप टाकतोय. मी आता इथे ना पहिले बदाम ना थोडेसे भाजून घेणार आहेत लालसर होईपर्यंत, तांबूस रंगापर्यंत आपल्याला सगळे हे जे ड्रायफ्रूट्स आहे ते सगळे भाजून घ्यायचे. इथे मी सगळे एक एक पाव घेतलेले आहेत. तुम्ही इथे याच्यापेक्षा कमी घेऊ शकतात किंवा जास्तही घेऊ शकतात, शंभर ग्रॅम पण घेऊ शकतात. बघा, आपण इथे सगळे बदाम पहिले भाजून घेतोय, मस्त असं सोनेरी रंगापर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचे. हे बघा, असे मस्त लालसर होऊ द्यायचे, छान असे लालसर झालेत आपले बदाम. आता मी याकडे काढते, तुम्ही ताटात वगैरे परातीत पण काढू शकता. हे बघा, आता आपण इथे काजू भाजून घेतोय. छान असे मस्त ब्राऊन होईस्तोवर भाजायचे, छान असे परतून घ्यायचे तुपामध्ये. मी तर गावरान तूप वापरते, आपलं घरचं तूप, आणि हे गाईचं तूप आहे. तुम्हाला पण जर गाईचं तूप भेटलं तर तुम्ही नक्की घ्या ते गाईचं तूप. गाईचं तूप हे खूप छान असतं. आणि हे जे आपण ड्रायफ्रूटचे लाडू करतोय हे मुलांसाठी किंवा आपल्या सगळ्यांसाठी खूप याचं असतात, फायदेशीर असतात. ज्यांचे कंबर वगैरे दुखतात, पाठ दुखते किंवा लहान मुलांच्या वाढीसाठी खूप छान असतात हे.
असे छान मस्त भाजून घ्यायचे आहेत आपल्याला हे लालसर होस्तोवर मस्त. म्हणजे काय होतं की याचा जे कच्चेपणा आहे तो निघून जातो मग, आणि छान अशी टेस्ट पण येते, मग मुलं आवडीने खातात हे लाडू. हे बघा, इथे मी बदाम पण मस्त असे भाजून घेतले. आता आपण पिस्ते घेऊ, त्याच्यासाठी मी पुन्हा दोन चमचे तेल तूप टाकते. दोन दोन चमच्याचाच वापर करायचा, जास्त तूप नाही वापरायचं आहे. आता हे पिस्ते घालते मी. पिस्ते पण मी एक पाव घेतलेले आहेत, सर्व एक एक पाव मी सगळे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. छान असे आता हे पण मस्त लालसर होस्तोवर भाजून घ्यायचे आपल्याला या तुपामध्ये, छान परतवून दे परतू द्यायचे. आता आपण पुन्हा दोन चमचे तूप टाकते मी याच्यामध्ये. आता आपण अक्रोड आहेत ना, अक्रोड पण असेच भाजून घ्यायचे आहेत, कारण हे सगळे ड्रायफ्रूट्स खूप महत्त्वाचे आहेत मुलांसाठी किंवा सगळ्यांसाठी. स्पेशली ज्या चाळीसी नंतरच्या ज्या बायका असतात ना, त्यांना खूप प्रॉब्लेम्स होतो, जसं की कंबर दुखणे, अजून बरेचसे प्रॉब्लेम्स असतात, लेडीज प्रॉब्लेम. तर आणि हे जे अक्रोड आहेत, हे अक्रोड शक्यतो मुलं खात नाही, म्हणून मग आपण असे लाडूमध्ये टाकतोय. आणि हे खाल्ले गेले पाहिजे मुलांकडनं पण, सगळ्यांकडनं, मुलंच नाही सर्वांपासून हे खाल्ले गेले पाहिजे. तर हे पण आपण असे तेलामध्ये थोडे गोल्डन होस्तोवर भाजून घेऊ. हे पण मी इथे एक पाव घेतलेले ते अक्रोड. आता आपण पुन्हा दोन चमचे तूप टाकते मी इथे. आता मनुके आपण भाजून घेऊ, छान असे फुलतात मनुके. इथे मी काळे मनुके घेतलेत, तुम्ही काळे आणि जे पिवळे राहतात ते दोघे मिक्स करून घेऊ शकता. इथे मी काळे मनुके घेतलेत.
हे बघा, मस्त असे फुलायला लागले, छान असे फुलतात मग हे. तर हे पण आपण जे सगळं भाजून घेतलं ना काजू बदाम, त्याच्यामध्ये टाकून घेऊ हे. आता आपण आहे ना खोबरं भाजून घेऊ, त्याच्यात तूप वगैरे नाही टाकायचा, सुक्कच भाजून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो घेतलेलं आहे खोबरं. खोबरं आम्हाला थोडं जास्त लागतं म्हणून मी जास्त घेतलेलं आहे. तुम्ही एक पाव घेतलं तरी चालेल. तर हे छान असं आपल्याला रांग रंग त्याचा लाल येऊस तर मस्त असं भाजून घ्यायचं आहे. त्याला टाईम नाही लागत, पटकन होतात ते. हे बघा, तुम्ही बघू शकतात लगेच त्याचा कलर चेंज व्हायला लागतो. किसून घेतलेलं आहे मी इथे खोबरं. हे बघा, मस्त असं भाजून झालेले ते आपले खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे बघा, मस्त छान कलर आलेला आहे त्याला पण. आता हे आपण काढून घेऊ. आता इथे मी शंभर ग्रॅम खसखस घेतलेली आहे, ते भाजून घेते मी आता. छान अशी भाजून घ्यायची ती पण, अशी तडतडायला लागली का लगेच काढून घ्यायची, ती पण लवकर भाजल्या जाते. आणि आपलं तर कढई पण गरम आहे त्याच्यामुळे लवकर भाजल्या जाते मग ते. चला आता हे काढून घेऊ आपण. बघा, इथे माझ्याकडे काही बिया आहेत, याला पंपकिनच्या बिया असंही म्हणतात. ह्या घेतलेल्या ते मी, म्हणजे क कद्दूच्या तुम्ही इथे सूर्यफुलाच्या आता कोणत्याही बिया घेऊ शकतात, छान चव येते त्याच्याने पण. आणि याच्यामध्ये पण प्रोटीन वगैरे खूप असतं, त्याच्यामुळे या बिया पण वापरणं गरजेचं असतं. या लाडूंमध्ये खूप छान टेस्ट येते आणि प्रोटीन पण आणि फायबर पण खूप प्रमाणात असतं. आपण सगळे जे जिन्नस घेतले त्यांच्यामध्ये प्रोटीन, फायबर, फॉस्फरस ते सगळं व्यवस्थित प्रमाणात असतं, त्याच्यामुळे हे सगळं घेतलं घेतलं की लाडू छान असे मस्त तयार होतात. बघा आता आपल्या बिया पण मस्त छान अशा भाजून झाल्या आहेत. इथे आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर न करता हे बघा तडतडायला लागल्यात, म्हणजे आपल्या या बिया भाजून झाल्या आहेत. आता या आपण काढून घेऊ. आता इथे आपण खजूर घेतोय. मी खजूर इथे एक पाव घेतलेले ते खजूरच्या अशा बिया काढून घ्यायच्या. बऱ्याचदा काय होतं की खारीक किंवा आपण असे खजूर जे मिक्सरला बारीक करायला जातो ना, मग ते मिक्सर पण खराब होतात, म्हणून मग असे बिया काढून सनी त्या अशा परतवून घ्यायच्या थोडंसं तूप टाकून. मग याच्यामध्ये आपल्याला गोड टाकायची पण गरज नाही पडत, कारण या ऑलरेडीच गोड असतात. तर हे जे आहे हे आपण स्लो गॅसवरच करू. थोडंसं तूप टाकायचं वरतून. आता हे सगळं मेल्ट होईस्तोवर आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. हलवत राहायचं कंटिन्यू, म्हणजे मग ते खाली डागणार नाही. बघा आता आपले खजूर मस्त असे हे झालेत, मेल्ट झालेत. आता याच्यामध्ये गूळ टाकतोय मी. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे कसं पटकन पिघळतो मग. बघा आता आपले खजूर आणि गूळ मस्त असा पग पिघळलेत दोघं पण एकत्र. आता हे गरम गरमच टाकायचं याच्यामध्ये. आपण हे सगळे ड्रायफ्रुट्स घेतलेत ना, त्याच्यात हे असं टाकून द्यायचं आहे. गरम गरम मध्येच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपले लाडू मस्त बांधल्या जातात. थंड झालं की मग ते होत नाही, म्हणून मग असं पटकन ही प्रोसेस पटकन करायची राहते. बघा थोडंसं तूप घ्यायचं असं हातावर चोळून घ्यायचं, नाही तर मग काय होतं की हे गरम असताना मग आपल्याला पण चटके बसतात, म्हणून मग असं थोडंसं तूप घ्यायचं आणि असे लाडू छोटे छोटे करून घ्यायचे बघा असे.
बघा, इथे आपण गाईच्या तुपाचा वापर करून ड्रायफ्रूटचे लाडू बनवले. त्याच्यामध्ये आपण अखरोट आणि बियांचा वापर केलेला आहे. तुम्ही इथे बिया कोणत्याही घेऊ शकतात, जसं की सूर्यफुलाच्या आहे, कद्दे कद्दूच्या आहेत, अशा कोणत्याही बिया घेऊ शकतात. इथे मी कद्दूच्या घेतलेल्या होत्या, तर तुम्हाला ज्या भेटल्या त्या तुम्ही घ्या. आणि आपण इथे खजूर पण वापरलेला आहे. खजूर याच्यासाठी की त्याचं बाइंडिंग मस्त येतं म्हणून खजूर वापरलेला आहे. गुळाचा इथे वापर जर नाही नसेल करायचा तुम्हाला तरी काही हरकत नाही, नाही केलं तरी चालेल. खजूरचं प्रमाण मग थोडं वाढवा, कारण ते बाइंडिंग होतं आणि खट मिठास पण मस्त येतं त्याच्याने, गोडवा येतो त्याच्याने. त्याच्यामुळे मग इथे खजूरचं प्रमाण थोडं वाढवू शकता तुम्ही. मी इथे तुम्हाला पूर्ण सम प्रमाणात सांगितलेलं आहे किती किती प्रमाण घ्यायचं, त्यानुसार घ्या आणि यानुसारच तुम्ही तुमचे पण लाडू कराल तर ते अजिबात तुमचे हे होणार बिघडणार नाही, छान मस्त असे बनतंय आणि वळायला पण तुम्हाला ते कठीण जाणार नाही, मस्त वळतात. तर तुम्हाला जर माझे इथे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.